नमस्ते, आज मी बनवणार आहे रव्याचे पापड. त्यासाठी एक वाटी रवा घेतलेला आहे. मोठा किंवा छोटा कोणताही रवा घेऊ शकता. अर्धी वाटी तांदळाचं पीठ, दीड वाटी पाणी टाकायचं आहे. मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बारीक करून घेतलेला आहे मिक्सरला. अर्ध करत आहे कारण मी दोन प्रकारचे पापड बनवणार आहे. त्यामध्ये थोडंसं नमक टाकायचं आहे, मिरची थोडीशी, जिरा आहे हातावर असे मळून टाकायचं आहे थोडासा, एक चमच तीळ आहे, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. ते मिक्स करून घ्यायचे. टोपामध्ये इकडं मी गॅसवरती पाणी ठेवलंय उकळायला. टोप खराब होऊ नये म्हणून अर्धा लिंबू कट करून टाकलेला आहे. कॉटनचा कपडा घेऊन थोडासा ह्याला ओला करून या टोपावरती असं बांधून घ्यायचं आहे. पळीने घेऊन यावरती असं सोडून घ्यायचं आहे. असा आकार द्यायचा आहे गोल, मोठा छोटा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. त्यानंतर असं प्लेट वरती झाकून घ्यायचं आहे. आता हे ढक्कन काढून घ्यायचं आहे. त्यानंतर असं उलथन्याने काढून घ्यायचं आहे. किती छान झालेले आहेत बघा, एकदम मस्त. नंतर ह्याला आता सुकवून घ्यायचं. आणखीन एक तुम्हाला करून दाखवते.
त्यानंतर असं झाकून घ्यायचं. आता हे ढक्कन काढून घ्यायचं. तेव्हा साईड कडं कसं ऑटोमॅटिक सोडतात ते पापडचे उलटण्याच्या असं साहित्याने. अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. हे शाबू आहे भिजवलेला, त्यामध्ये असं फूड कलर टाकायचा आहे, असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तीन कलरचे मी करून घेतलेला आहे. हे आता दुसरंवालं आहे, ती पण मी बनवून दाखवत आहे एक तुम्हाला. तर ही कलर केलेले शाबू आहेत, ते असं टाकून घ्यायचं आहे यावरती. आता त्यावरती असं झाकून घ्यायचं आहे, काढून घ्यायचं. आता ते बघा ऑटोमॅटिक वरती आलेले आहे. अशा प्रकारे अशा प्रकारे दोन्ही पण पापड आता बनवून घ्यायचं आहे. प्रकारे सर्वच पापड मी बनवून घेतलेले आहे. आता एक दिवस याला सुकवून घ्यायचा आहे. सुकवल्यानंतर पापड असे झालेले आहेत, एकदम मस्त झालेले आहेत. आता मी तुम्हाला तळून दाखवते. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता मी पापड सोडून घेत आहे. अशा प्रकारे तळून घेतलेले आहेत. अशा दुसरावाला पापड अशा प्रकारे झालेला आहे, झालेले आहेत. खूप छान लागतात, चविष्ट लागतात. एक वेळेस तुम्ही नक्कीच करून पहा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.